जात म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही एकशे ऐंशी किलोमीटर अंतरावरून ना त्या ठिकाणी आमचा हक्क आहे त्या ठिकाणी आम्ही हक्क मागायला आलेलो आहे. कुठलाही अनुसूचित प्रकार आमच्याकडनं घडणार नाही. प्रशासनाने देखील आम्हाला सहकार्य करावं असं मी अपेक्षा करतो. कुठलाही गालबोट या आंदोलनाला लागणार नाही. आम्हाला आम्ही शेतकरी आहोत, शेतकऱ्याची जात आहे. कुठलाही अनुसूचित प्रकार न करता एकदम शांततेच्या मार्गाने एकशे ऐंशी किलोमीटर प्रवास करून आम्ही नामदार साहेबांच्या निवासस्थानी आलेलो आहेत. आम्ही सोमवार दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस पासून मौजे करजगाव तालुका नेवासा या ठिकाणी उपोषणास बसलो. गेल्या चार दिवसापासून उपोषण करून कुठल्याही प्रकारे प्रशासनाची आमची दखल घेतलेली नाहीये. पर्यायाने आम्ही हा पत्र नामदार साहेबांच्या निवासस्थानासमोर आमचा हक्क मागण्यासाठी आलेलो आहे. गेल्या सात वर्षापासून जी कर्जमाफी शासनाने दिली, परंतु हे जे सदर शेतकरी वंचित राहिलेले आहेत आणि त्या कर्जमाफीपासून शेतकऱ्याची शेती उजाड झालेली आहे. बँकही आम्हाला दारात घेईना आणि आमची शेती आम्हाला करता येईना, अशा दुधा स्थितीत पकडलेला हा शेतकरी आत्महत्येपर्यंत पोहोचलेला आहे. आता कुठेपर्यंत घरी पण मारायचंच आहे, पण घेऊन का जाऊ नये. शेतकरी शासनाने जी कर्जमाफी दिली आहे तो हक्क थांबतो. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कोण म्हणतात येत नाही, कोण म्हणतात येत नाही, देत नाही.
ज्या पद्धतीनं पाठपुरावा करायला पाहिजे तो केलेला होता, परंतु त्यावर कोणत्याही ठोस असं आश्वासन मिळालं नाही आणि म्हणून या ठिकाणी राज्याचे सहकार मंत्री माननीय वळसे पाटील साहेब यांना आम्ही आमचं शेतकऱ्यांचं निवेदन, आमचं म्हणणं, आमचं गाऱ्हाणं सांगण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. आमचं जे साकडं आहे ते.
मग कोर्टाचा आदेश अवमान करू राहिले म्हणून बाकीच काय राहिलं? त्यांनी सांगितलं सगळ्या.
नवीन नवीन योजना आल्यावर, नवीन काढल्यावर हे जुनं बंद केलं त्यांनी काय.
नवीन योजना काढत ते दुर्लक्ष केलं, पोर्टलचं करून टाकलं. तुम्ही विचार करा.
या संदर्भात काही मुंबईला मिटिंग मिटिंग झाली कोणाचं काही?
मीटिंग नाही, आम्ही वेळोवेळी अधिकाऱ्याला पत्र दिलं, बारामतीला येऊन दिलं, मुख्यमंत्री ठाकरे दिलं, काहीच उपयोग झाला.
एक मिनिट. आणि त्याचं काय झालं, दोन हजार सतराला जी यादी प्रसिद्ध झालेली आहे, अं,
ही जी ही जी रक्कम किती आहे साधारण?
करजगावची एक कोटी सत्त्याण्णव लाख रुपये होते त्या टायमाला. आता आता तिची चार कोटी झाली.
आता चार कोटी झाली
आता व्याज कोणी भरायची आज अखेर?
व्याजासह.
आता एखाद्या त्या टायमाला दीड लाखाच्या पात्र्यात बसला तो, पण आता ते तुम्ही सात वर्ष पैसे दिले ना, ते कोणी भरायचे? हा एक कोण दुसरा प्रश्न येतो. तो आमची मागणी काय आहे, आज अखेर
आणि हा असाच असाच नसेल, असा बऱ्याच ठिकाणचा प्रश्न असेल ना परत.
साडेसहा लाख शेतकरी आहेत महा राज्यातले.
बरं, या संदर्भात आपण मंत्रालय स्तरावर मंत्रालयात एक बैठक घेऊ.
तुम्ही आता दुसरं माझं ऐका, शासन किती ढेपळलेलं आहे तुमचं.
दोन हजार चोवीस चोवीस तीन चोवीस तीन दोन हजार आहे नाही तो सर.
थांब थांब थांब, ते तसं विषय नाही, विषय नाही घेऊ तो नका थांब. अहो त्यांना दाखवावं लागेल.
नाही, ठीक आहे.
नाही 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 तुम्हाला अजून काय कागद का त्याच्यात?
नाही, तशी त्याची ना मीटिंग पण झालेली आहे. कुठं म्हणजे आहे ना, ते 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 सगळं नमूद केलेलं
थांबा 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 थांबा, कागद घ्या ना,
अच्छा, नाही नाही दाखवा ना,
आहे.
कागद घ्या, त्याच्यातून घ्या ना, पिशवीतून घ्या ना.
दाखवा म्हणजे लक्षात येईल आपल्याला.
दुसरं पिश पिशवी वगैरे
ठीक आहे, आपल्यापैकी कोणत्या मिटिंगला होतं का?
नाही, आम्ही कसं राहणार होतो.
आमच्या काय संबंध आहे शासन स्तरावर आहे. बस एक बा
हम्म.
तुम्ही काय केलं, दोन हजार सतरा योजनेत पात्र पात्र ठरलेल्या योजनेच्या अद्याप लाभ न मिळाला शेतकऱ्यांचा लाभ देण्यासाठी सरकार विभाग महा I T तसेच माहिती व तंत्रज्ञान विभाग यांच्या सन्मानाने पुढील कारवाई करण्याच्या अनुषंगाने मुख्य सचिव यांच्या दालनात सत्तावीस तीन चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार महा I T सेलमार्फत कारवाई सुरू आहे. मग आता सुरू आहे म्हणजे तुम्ही जर हे कधी झालं सत्तावीस तीनला, तुमचं जवळजवळ आता पाच महिने झाले तुमची अजून कारवाई चालू आहे.
एक कोणी दिलेलं नाव सांगितलं. अच्छा, हा सहकार आयुक्त कार्यालयाने दिलेलं आहे. करायला गेले याच्यासाठी आता एक लक्षात घ्या, याच्यामध्ये बैठकच घेणं अपेक्षित आहे, कारण हा जो निर्णय आहे हा शासन स्तरावर होणार आहे, बरोबर आहे.
तुम्ही
आणि मंत्री महोदयांचे जे आहे ते मंत्री,
आता दुसरं ऐकून घ्या, तुम्ही शासन स्तरावर विशेष नाही घेऊ. आमच्या नगर जिल्ह्यातला एक माणूस हायकोर्टात गेला, आमच्या शेजारी राहुरी तालुक्यातला, एका माणसाला ऑफलाईन पैसे दिले तुम्ही, ऑफलाईन पैसे दिले,
हम्म, पारखे नाव आहे त्या व्यक्ती.
ठीक आहे, त्याच्यात कोर्टाची ऑर्डर असेल आहे ना.
पारखे नावे. आणि त्या कोर्टाची ऑर्डर होती ना, आणि कोर्टाने सांगितलं ना सगळ्याला द्या म्हणून लाभ.
हां हां हां
तुम्ही फक्त ज्यांनी पिटिशन दाखल केलं आणि त्याच्यापुरतं मर्यादित केलं.
नाही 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 नाही
हे काय तुम्हाला त्यात लगेच
हो, आहे ना, ऑर्डर
नाही नाही हे
दाखवतो
पण आहे आमच्याकडे, सगळं आहे.
हे चांगली तुम्ही माहिती लक्षात आणून दिली.
माहिती. म्हणजे मला काय, मग तुम्ही सरकारमधले तुम्ही भाग आहे तरी तुमचे माहीत नाही.
हे सुद्धा हे सुद्धा जे ही हे सुद्धा तुमच्याकडे जे कागदपत्र असतील याच्यात ऑर्डर्स असतील.
रेट पिटिशन हायकोर्टात पण दाखल केलेली आहे.
त्यांनी दाखल केली ती तर त्यांनी काय केलं तुमच्या याने शासनाने कंटेम्प्ट दाखल झाला. तुम्ही तुमच्या डी डी आरला विचारा ना, त्याने शंभर रुपये बंद करून दिला हायकोर्टात. तुम्ही त्यांना फोन लावून विचारा काय परिस्थिती आहे.
नगरचे D R D R D R D R
D D R विचारा ना तुम्ही ते गिरी साहेबाला लावा फोन त्यांना, काय परिस्थिती मला काय झालं.
बाबा काय राहत होती?
सगळेच उभे राहतील, खाली बसा.
परवा डी डी आर साहेब आले होते ना तुमच्या तिथे भेट द्यायला, त्यावेळी हा विषय झाला नाही का?
हा.
त्यांना सगळी माहिती ना.
चार आणि पाच हा मुद्दा वाचा.
ते म्हणे
हायकोर्टाने काय डिसिजन दिलं तुम्हाला? म्हणजे हायकोर्टाला अवमान सुद्धा राज्य सरकार आहे का ना?
नाही नाही आम्ही का सकाळपर्यंत वाट बघत होतो ना निर्णयाच्या.
काहीच नाही, अकरा सव्वा अकरा वाजता कर्ज घेऊन निघालो.
आम्ही अकरा वाजता गाव सोडलं आमचं, त्याच्यापूर्वी आम्ही शांततेच्या मार्गातच गावात होतो.
आम्हाला असं कळलं की आयुक्त साहेबांचं तुमचं बोलणं झालं म्हणून.
नाही.
बरं ठीक आहे, नसेल झालं हरकत नाही.
ठीक आहे, हरकत नाही, हरकत नाही.
आपण या विषयावर मुंबईला एक बैठक
बैठक नाही. आता तुम्ही कशी क- हवा सांगतो कसं
आता
नाही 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 ऐका ऐका.
करायचं. नाही ना, तुम्ही आता आमचं ऐकून घ्या.
हां,
आम्ही इथून हलणार नाही. आम्हाला जो वेळेस तुम्ही नील दाखला देता तर आम्ही चूक नाही, तुम्ही सांगा तुमच्या चुकीचं, आम्ही आता जातो. विषय जर आमचा चुकीचा असला तर आम्ही निघतो ना.
नाही बरोबर आहे तुमची मागणी रास्त असू
नाही नाही
तुम्ही अन्याय केला
शकते. तसं रास्त नाही असं
बैठक बैठक
नाही नाही
आम्ही अजिबात म्हणत
आयोजन
एक एक एक
मग तुम्ही
करायचं कशाला? त्यांना माहिती
एक एक
रास्त असू
आहे
विचार करा ना. मला एक
शकते.
सगळं, त्यांनी दी-
सांगा,
बैठक म्हणजे
दिलेली आहे.
मला एक सांगा, तुम्ही सहकार मधले जाणते, तुम्हाला हे सगळंच माहित नाही म्हणजे कसं काय म्हणा? आम्ही तुम्हाला दाखवून देऊ राहिलोय. तुमची मिटिंग कधी झाली, आम्ही दोनशे बारा पात्र पात्र आहे का नाही, योजना लागू आहे का नाही?
नाही नाही नाही, हे सगळं हे सगळं
हा
नाही नाही आता हे हे जे सगळे विषय आहेत ना, हे सगळे मंत्रालय पातळीवरचे विषय आहेत, ऐकून घ्या साहेब.
बरोबरच दाखवलं तुम्ही.
बरोबर आहे. आता हे डी डी आर साहेब आहेत, हे पुणे जिल्ह्याचे, वरून जो शासनाचा आदेश येतो त्याच्यानुसार आपण कार्यवाही करणार.
आपण एका जिल्ह्याचे आहोत किंवा गणेश
तुम्ही गिरीश साहेब फोन लावा,
ऐक ऐक ऐका
नाही नाही ऐका ना,
आम्हाला ऐकू दे ना काय झालं म्हणतो
ऐका ऐका ना, ऐका.
ते त्या जिल्ह्याचे आहेत, एका जिल्ह्याचे,
हायकोर्टाच्या ह्याच्यात.
त्यांना त्यांना
ते ते
मी एका
फोन करा
शेवटी यांच्या रँकचेच
जिल्ह्याचा आहे.
ना तुम्ही.
अहो ते आमच्या
आहेत त्याच्यात. ते
परंतु हे मंत्रालय स्तरावर
जिल्ह्यातले ना, आमचं समाधान होईल ना.
राज्य ऐका ऐका ऐका.
नाही नाही बरोबर आहे, परंतु हा मंत्रालय स्तरावरचा परत
आम्ही बोलतो का नाही त्याची शहानिशा होईल तुमची.
आता बाकीचं तुम्हाला प्रूव्ह करून दिले, हायकोर्टाची
पिटिशन सारखा विषय होईल.
नाही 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
ऑर्डर तुम्हाला मान्य आहे का नाही तुम्ही पहा.
आता या या संदर्भामध्ये याच्यामध्ये एकच आपल्याला मार्ग त्याच्यात काढता येतो. मुंबईला जे आहे ते मंत्रालय पातळीवर आपण मंत्री महोदयांना विनंती करून तिथं स्वतः साहेब
ती रक्कम डबल झाली, तिथपर्यंत थांबलोय आम्ही. दीडची तीन झाली.
नाही नाही आणि आणि तुम्ही तुम्ही सुद्धा बैठक तुम्ही तुम्ही पण बैठकीला
हे काय उद्या चार दिवसात हे प- हे था- व्याज थांबलेलं आहे का आमचं? ती त्याला गती चालूच आहे ना.
प्रश्न तुम्ही पुढचा विचार करू नका.
तुम्ही सुद्धा बैठकीला उपस्थित राहा.
प्रश्न सुटणार तर
नाही नाही येणार नाही,
हे मुद्दे तुमचे
तुम्हाला तसंच
आमचं कोणीच
जे आहेत हे अनुषंगिक
सुटेल असा अर्थ
बैठकीला येणार नाही आणि सोडणार नाही.
आले पाहिजेत ना तिथे.
तुम्ही ना आपलं बसायला चला, मला फार चक्कर यायला लागली. तुम्ही चला बसा.
हा बस, हा बस, चर्चा चर्चा आपल्या इथं थांबायचं, पण चर्चा तर करू दे ना.
ना ते होणारच नाही काही, मग काय नाही ना, आपण बसून घेऊ ना.
काय आपलं टेन्शन, आपलं काय बांधायला बांधे का? शासन सर्वाचा विषय आहे. काय होईल, मार्ग निघाल याच्यातून सगळं, बाकीच काय होईल,
इथेच बस.
हा पण मग बसून घेऊ आपण.
आम्ही मोकळे होऊ.
ते मार्ग मार्ग मंत्रालयात मुंबईतच मीटिंगमध्ये मार्ग निघेल.
हा बरोबर ना. मला एक सांगा, आता आम्ही मंत्रालयात आम्ही जर उपोषण लावलं तर मंत्रालयात आपल्याला सोय आहे का?
फक्त तुम्ही ऐका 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 एक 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 मिनिट, एक एकच मिनिट ऐकून घ्या, एकच मिनिट ऐका.
आपण आझाद मैदानावर बसवतो शासन, हायकोर्टाचं डिसिजन आहे, आम्ही तिकडे गेलो असतो. नाही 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 येस
हा बघा
एक चार प्रतिनिधींच्या बरोबर मंगळवारी ज्या दिवशी कॅबिनेट
नको नको, आम्ही
कॅबिनेट
हे ना
चार नका
असेल ना त्या दिवशी
साहेब,
त्या दिवशी बैठक होईल,
साहेब म्हणाले कॅबिनेट झाली की
हे हे जे चाललंय ना, हे दिवस काढायचे काम आहे.
ह्या सगळ्या घटकांची नाही
नाही नाही दिवस काढायचे नाहीत.
हे स्पष्ट मग
नाही
नाही नाही ज्या दिवशी नाही नाही
प्रश्नच नाही, दुसरंच काय? सात वर्ष दिवस काढले राव, डबल रक्कम झाली आमची.
नाही शब्द हा बा नाही, हे कोणाला बोलू नका वाईट, आपलं बसून राहा. भांडण बोलणं काय, आपलं काय बांधायला बांध थोडीच कोणाची.
नाही, आपण आपण चर्चा करतो,
हा
साहेबांनी तेच सांगितलं, ज्या दिवशी कॅबिनेटची
आपण वाईट थोडी करतो.
हा बरोबर आहे ना.
बैठक असेल
हा, चर्चा बाकीची नको. सकारात्मक असले तुम्ही आम्हाला बोलवलं, आम्ही कधी नाही मराठी उठून तुम्हाला संग चर्चा करू. हा, बाकीच काहीच नाही. आमची विनंती तुम्ही सहकार्य करा.
आम्ही कुणालाही त्रास देणार नाही.
बाकीच काहीच म्हणणं नाही आमचं.
नाही नाही तुमचा प्रश्न सुटला पाहिजे.
सुटला तर पाहिजे, सुटल्याशिवाय तर आम्ही जाणारच नाही.
याच्यातनं मार्ग काढायचा जे आहे ते वरच्या पातळीवर सगळे बसून त्याच्यामध्ये आणि तुम्ही तिथं पाहिजे
तुम्हाला एक सांगा आता साहेब, आम्ही तुम्हाला चार दिवस वेळ दिला, बरोबर आहे. आम्ही घरी गेलो, शासनाने तिसऱ्या महिन्यात सत्तावीस तारखेला बैठक घेऊन त्याला पाच महिने झाले, तो एकच प्रश्न सुटला नाही महापोर्टलचा.
आता आता ही जी बैठक आहे, ऐका, ऐका, ही चीफ सेक्रेटरी साहेबांच्या लेवलला बैठक झाली, त्याच्यात मंत्री महोदय त्यावेळी उपस्थित नव्हते, बरोबर आहे.
तर हे आर्थिक आहे. काय सांगतात आपल्याला
त्यामुळे मंत्री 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 महोदयांच्या उपस्थितीमध्ये बैठक होते, साहेब निर्णय घेतील ना त्याचा.
आम्ही काय म्हणतो साहेब, आम्ही आलो माननीय मंत्री महोदयांच्या निवासस्थानी चाललो आणि त्यांनी सांगितल्यानंतर असं कोणताच अधिकारी नाही तो तिथे जाणार नाही. त्याच्यामुळं ते त्यांच्या पद्धतीने साऱ्यांना आदेश करतील, बोलून घेतील, याच्यातलं गांभीर्य तपासतील, तथ्य तपासतील आणि काय तो निर्णय आम्हाला सांगतील. ज्या वेळेला आम्ही सांग आम्हाला सांगतील त्यांच्या निर्णयात स्वागत करून आम्ही चालले जाऊ.
हा, बाकी
साधा सरळ विषय आहे.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
नाही नाही साहेब इथं आता ऐका, साहेब इथं आता नाही आहेत.
बाबा, आता साहेब काय म्हणणार आहे तुम्हाला सांगतो, सिनियर आहे ते, आम्हाला आग्रह करतील चार दिवस याच्यापेक्षा चर्चा नाही. काय होतं एखाद्याला आपण बी नाही, आपण एकूण आदर करणारे माणसं आहेत.
हो ना, आम्ही कुठं अनादर करतो?
मग काय चर्चा नाही नाही करतो नाही, आम्ही साहेब आदर करतो ना. आम्ही त्यांना ते नाही म्हणत मला चार दिवस द्या, पुन्हा आपण ते नाही आपण म्हणायचं नाही हे म्हणण्यापेक्षा नको.
तुम्हाला साहेबांशी माझं असं मत होतं, तुम्ही साहेबांशी बोला.
चर्चाच नका.
साहेब राज्याचं
काय काय होतं ते आम्हाला आग्रह करणार आहे ना, मला वेळ द्या, आठ दिवस द्या, चार दिवस द्या, पुन्हा आम्ही काय म्हणणार आहे?
बरोबर, आता तुम्ही ऐका ऐका, तुम्हाला साहेबांशी बोलायचं नाही, तुम्ही बसणार, आम्हाला बरं वाटतंय काय?
नाही म्हणणार. ते आता आमच्याकडे
ते जाऊ दे शासनाचं बाकीचं, पण आपलं तर काय हे थोडी आहे.
नाही, बरोबर नाही. हे सगळं शासनाचा विषय, हा व्यक्ती म्हणून कोणाचाच विषय नाही.
हो ना, म्हणून तर
शासन स्तरावरचा विषय. फक्त आम्ही नाही हक्कासाठी पद आहे सहकार मंत्री म्हणून आम्ही आलेलो आहे.
हो बरोबर, तुमचं म्हणणं आम्ही कुठं चुकीच्या माणसाकडे आले म्हणून.
आम्ही बाकीचं काय चुकीच्या माणसाकडे आलोच नाही. आणि शिवाय ते आम्ही डीडीआर कडे बसलो डीडीआर कडे बसलो असतो, पण ते ज्याला अधिकार नाही त्याच्याकडे जाऊन करता काय?
त्यांच्याशी बोलायला तुम्हाला काय अडचण आहे? तुम्ही
म्हणून त्यांच्याशी त्यांच्याशी थोडंसं
बोलायला काय अडचण तुम्हाला?
काय होतं आम्हाला कमीपणा वाटतो, आम्ही त्यांना एक सिनियर माणसाला नाही म्हणणार, आम- आमच्या बुद्धीला पटणार नाही, आम्ही त्याच्यापेक्षा चर्चा नको.
मी काय म्हणतो? मी काय म्हणतो, तुम्ही त्यां- त्यांचं ऐका, ऐकू नका. तो नंतर विषय झाला.
आमचं फक्त एकच, आम्हाला नील दाखले द्या, आम्ही तुम्हाला विनंती करू, आभार मानून निघून जाऊ.
बोलायला काय अडचण?
नाही नाही, मी काय म्हणतो सर, आता उद्या मान्य नामदार साहेब येणार आहेत ना.
सरपंच साहेब, मला- ऐका ना, एक मिनिट सरपंच साहेब, प्रश्न हा संवादातूनच सुटतो, आपल्याला संवादातूनच सोडवायचा आहे.
संवादाचा विषय नाही, हा कागदपत्रावरचा आहे.
सात वर्ष
आम्ही अजिबात तुम्हाला आग्रह करत नाही की
कागदपत्रावरचा आहे. साहेब,
तुम्हाला बोलायला काय प्रॉब्लेम
त्यांचा त्यांचं मान्य करा.
नाही, कागदपत्राचा प्रश्न आहे हा.
आम्ही काय म्हणतोय, फक्त त्यांचं ऐकून घ्या.
संवादाचा विषयच नाही, तुमचं कागदपत्री आणि कागदपत्रावर बोलायचं, बाकीच काय.
दुसरं काय आता? मला मगाशी मी काय म्हटलं,
सात वर्ष झाले या गोष्टीला.
हा
तुम्ही जा असं माझं बिलकुल म्हणणं नाही.
आणि तसं काहीच
तुम्ही चार पाच
नाही,
नाही.
लोक थांबा, साहेबांना सकाळी भेटा. एवढ्या माणसांना तुम्ही आता इथं बसणार बरं नाही वाटणार ना.
अहो आम्ही चार दिवस गावात बसलोय तर आम्हाला कोणी विचार केला का?
ते आम्हाला माहिती नाही हो साहेब.
हा, चार कोणी विचार केला आमचा?
काय घेऊन बसलो तुम्हाला काय इथं इथं बसून काय
आता हे आमचा काही विषयच नाही त्याच्याशी.
चौथा दिवस आहे आज.
हा?
प्रशासनाचा
तुम्हाला कळवलं साहेब, आम्ही आम्ही सगळे निवेदन दिले.
आम्हाला काहीच माहिती नाही हा विषय. आणि आम्हाला कळायचं कारण नाही काही.
पंधरा तारखेच्या नंतर आपला असं आहे ना, नंतर काल परवा यांना.
नाही, आपण तशी करायला नको इकडे काय
पेपर आउट आहे. चार दिवसापासून सगळ्या वृत्तपत्र बातम्या येऊन राहिल्या.
त्यांच्याकडे विषय आपल्या जिल्ह्यातले पेपर आपल्याकडे चालले, त्यांच्याकडे विषय नाही.
इकडच्या पेपरला बातमी आली असेल तर तो मी काय तुम्हाला मगाशी म्हणलं, मी शासनाचा भाग नाही.
हा, नाही, बरोबर आहे. हा बरोबर आहे.
तुमचं आपलं शेतकरी म्हणून तुमचं आपलं
हा दुवा आहे ना, तुम्ही दुवाने आमची सगळी चर्चा केली.
हा, मग आम्ही आमची विनंती आहे तुम्हाला का तुम्ही एकदा साहेबांशी बोला.
विनंती करू नका.
दुसरा ऑप्शन तुम्हाला आहे, तुम्ही चार पाच जण थांबा, बाकीचे जा, एवढं घेऊ नका.
नाही, आमचं म्हणणं तुम्ही साहेबांशी बोला, हे कागद आहे, कागद त्यांच्याशी बोला एकदा, काय म्हणते ते.
हा
नाही, साहेबांशी बोलायचं काम तर त्या कामाच्या संदर्भात बोलायचं काम हे डीडीआर आणि ते मी तुम्हाला आपलं एक कौटुंबिक नात्याने सांगतो की तुम्ही साहेबांशी बोलून तुम्ही हे करा.
O साहेबांनी हा, ते निर्णय
साहेब तुमच्याकडे पण पालकमंत्री म्हणून काम केलं साहेबांनी पण. तुमची ओळख असेल काही ना काही निमित्ताने भेटले असेल तुम्ही पण.
आलेले आहेत ना साहेब सोनाई.
हा मग बोलायला काय अडचण आहे?
ज्येष्ठ
आपली ओळख पाळख आहे.
आम्ही आदर करतो ना, आम्ही त्यांना नाही म्हणणं ते काय म्हणणार, वेळच मागणार आहे ना, त्याच्यापेक्षा चर्चा नको.
नाही, तुम्ही असं
भाकीत करू नका की ते असंच म्हणतील.
नाही, नाही, नाही,
नाही, नाही, आधी मी
ऐकून घ्या ना, मला काय म्हणायचं.
बरं, आता आम्हाला एक करा, आम्ही की नाही जाम झालो, चार दिवस आम्हाला थोडं आता आमच्या आमच्या पद्धतीने विश्रांती घ्या.
दोन मिनिटं बोला.
कागदावर काय निर्णय घेतील ते घेतील.
साहेब इथं असेल तर मग चर्चा आम्ही कशाला साहेबांनी नसतं केली का डायरेक्ट?
नाही साहेब, आता साहेबच भेटले.
हा उद्या होईल, तुम्ही आज बोला ना त्यांच्याशी, आज बोलायला काय अडचण तुम्हाला? उद्या तुम्ही प्रत्यक्ष भेटणार आहात, बोलणार आहात, आज फोनवर बोलायला काय अडचण तुम्हाला? काय अडचण काय सांगा ना.
चला बसा.
नाही नाही, आम्हाला कशाला बोलावतो मीटिंग, हा तुमचा स्तरावरचा विषय साहेब. आम्ही आम्ही काय करणार, मला एक सांगा, सत्तर टक्के लोक त्या टायमाला पैसे मिळाले, ग्रीन लिस्ट मध्ये आले त्यांची नावं, त्या टायमाला काय मिटिंग झाली का? आमच्याच टायमाला काय आलं तीस टक्क्याला आम्हाला आले. तुम्ही आम्ही सात वर्ष या योजनेची वाट पाहतो, पैसे जे अधिवेशन आलं का आम्ही त्या दररोज टीव्ही पुढे पाहतो का आज आपला विषय आला का छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना कर्जमाफीचा हा विषय येतो साहेब. थोडासा आमच्याकरता कळकळीची विनंती तुम्हाला, चार दोन दिवस बसू द्या आम्हाला इथं आणि योग्य ते निर्णय घ्या तुम्ही.
नाही नाही, तुम्ही बसले तरी सुद्धा हा प्रश्न तिकडे मुंबईला सुटेल.
हो सुटू द्या ना, सुटू द्या ना, चालेल ना, हो चालेल.
त्यामुळे तुम्ही आता उपोषण नका करू.
नाही नाही, आता आता कसं आहे आम्हाला साहेब मागं जाताना नाही, आम्ही सात वर्षापासून अपेक्षित आहे. काय झालं तुम्हाला एक सांगू का साहेब, दीड दीड लाख रुपये कर्जमाफी होती एक शेतकऱ्याला, दीड लाख छत्रपती होती, त्या सात वर्षात तीन लाख रुपये झाले.
अधिकाऱ्यांशी बोलावं लागेल.
हा ना, ते तुम्ही तुमच्या स्तरावर निर्णय घ्यावा असं माझी इच्छा आहे. बाकीच काहीच नाही आमचं म्हणणं, फक्त तेवढंच आम्ही शांतते मार्गाने आंदोलन करणार, इथं बसणार, तुमच्या इथं शेजाऱ्या पाजाराला त्रास होणार नाही याची जबाबदारी आमची. सगळे शेतकरी आले तिथं, आम्ही फक्त योग्य ते निर्णय झटपट आमच्यासाठी चार दोन दिवस वेळ देऊन कसं करायचं ते तुम्ही घ्या निर्णय.
आता मी मुंबईला जाणार मंगळवारी, मंगळवारपर्यंत मी इकडेच आहे.
हो, हो. हो चालेल चालेल चालेल.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.